नमस्कार, मी अमोल देसाई, DAKHAN Media या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या अनेक दिवसांपासून किंवा वर्षांपासून मी एक गोष्ट ऐकत होतो की आडकूरमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांच्या खुणा उठलेल्या आहेत. तर ते नेमकं काय आहे, ती घटना काय होती किंवा नेमके स्वामी या ठिकाणी प्रकट झाले किंवा त्यांनी दर्शन दिलं असं म्हटलं जातं आहे असं मी ऐकलं होतं. तर ते नेमकं काय आहे हे आज शोधण्यासाठी मी आडकूरमध्ये आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती घटना नेमकी काय आहे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर मग, तर माझ्यासोबत आहेत आडकूर येथील शिवाजीराव देसाई आणि त्यांच्या मिसेस सुरेखा देसाई. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्यावं की हा नेमका साक्षात्कार काय होता.
आजारी मी जास्तच असायची. त्यातनं मग सगळं करून झालं आमचं, दवाखाने झाले, देवधर्म झालं, मग कशातच काय आम्हाला यशाचं येतच नव्हतं.
यश
मग ग गणेश चतुर्थी आल्यावर त्याच्या गणेश गणेश अनंत पौर्णिमेला ह्या ह्यांना स्वप्न पडलं.
आनंद आनंद पौर्णिमा.
हम्म काय होतं स्वप्न?
स्वप्न माझ्या जे अनंत पौर्णिमे पौर्णिमेची रात्र ती आणि बारानंतरचं स्वप्न. माझ्या उशाला स्वामी समर्थ बसल्यात आणि ह्यांच्या मांडीवर एक मुलगा लहान होता.
हम्म अच्छा,
तुम्ही सांगा की स्वप्न.
ते तुला विचार मी सांगतो.
सांगा की तुम्ही सांगा,
नाही
हां, <laughs>
त्यांनी घाबरले तुम्हाला, तुम्ही सांगा
<laughs> नाही,
तू सांग की.
काय होतं सांगा. हा,
त्यांच्या मांडीवर लहान मुलगा होता.
हम्म तुम्हाला स्वप्न पडलेलं, त्यांना स्वप्न पडलं.
मग नाही, ह्यांना स्वप्न पडलेलं हं की माझ्या उशाला स्वामी समर्थ बसल्यात आणि ह्यांच्या मांडीवर लहान मुलगा.
बर, हम्म ओके.
हं त्या मुलग्याला स्वामी समर्थ सांगाल्यात, चल जा, चल जा, चल जा, असं तीन वेळा मानेनं सांगितलं, मान हलवून.
हम्म
तरी तो मुलगा जायला तयार नव्हता. मग त्यांच्या शेजारी एक मोठा मुलगा बसलेला लाल टी शर्ट घालून, त्याला स्वामींनी आदेश दिला.
हम्म हम्म
त्यानं तोंडातनं आपल्या जाळ त्या लहान मुलाच्या अंगावर मारल्यावर तो पाठीमागच्या दरवाजानं पळून गेला. असं स्वप्न होतं.
हम्म
ह्यासनी जाग लागली. रात्रीचं दोन वाजलेलं, पौर्णिमेची रात्र होती.
हम्म हम्म
मग सकाळी उठलो तर मी एकदम ठणठणीत.
हम्म मग त्याच्यापूर्वी तुम्ही आजारी भरपूर असायचा, म्हणजे काय नेमकं दुखणं काय होतं?
माझी म्हणजे एकदम भीती आणि धडधड आणि असं अंगात एकदम ताकद नसल्यासारखं व्हायचं आणि मी मरतोयच असं वाटायचं.
भीती आणि
असं किती दहा बारा वर्ष तुम्हाला वाटायचं?
दहा बारा वर्ष भरपूर दवाखान्यातनं सगळं म्हणजे पूर्ण हार्ट स्पेशालिस्ट, आडनाईकपर्यंत डॉक्टर, सगळ्या दाख डॉक्टरांना दाखवलं, काहीच फरकच नव्हता आणि काय निदान पण लागत नव्हतं.
सगळे डॉक्टर झाले. मग एक दिवस हा साक्षात्कार झाला. मग त्यानंतर काय फरक पडला तुम्हाला?
त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी मी ठीकच झालो आणि गुरुवारी तिसरा दिवस गुरुवारचा होता.
हम्म.
स्वामींचं चरण आमच्या पोर्चवर फरशीवर उठल्यात इथं.
हां हां. मग ते पहिल्यांदा कोणी बघितलं?
ते ह्यासनीच दिसलं.
हम्म हम्म. मग पहिल्यांदा बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं का की हे चरणच आहेत किंवा काय असं? पहिल्यांदा बघितल्यानंतर काय वाटलं?
नाही नाही, आधी वाटलं की आम्हाला बुटाचे वगैरे शिके असतील, कारण पावसाचे दिवस होते असं वाटलं.
चपलाचं.
कारण तरी पण एक डाव्या पायाला स्वामींची म्हणजे ब बोटं वगैरे सगळे क्लिअर दिसतात.
हम्म हम्म.
दुसऱ्यांदा आम्ही बघितलं की बाबा बोटं दिसायला पूर्ण व्यवस्थित असं वाटलं. नंतर मग आमचे मित्र होते, त्यांनी नकळत चौकशी केली, आम्ही पण चौकशी केली नरसिंहवाडला फोन करून, बाबा असे पाय उठायचं देवाचं काय कारण आहे. मग तेव्हा तिने विचारले की साक्षात्कार कोणाला झाला आहे काय, संत कुणाच्या म्हणजे सप सपन वगैरे काय पडलं होतं काय.
अच्छा,
मग नंतर आम्हाला ते आठवलं की सपनामध्ये हां त्या दिवशी मग मंगळवार सपन असं पडलं होतं की बाबा स्वामी हिच्या उशाला बसलेत, ती बाधा होती, ती माझ्या मांडीवर होती, स्वामींच्या पाठीमागे एक मुलगा होता, स्वामींनी तिने संभाषण काही दोघांनी बोलले आणि त्या मुलाला उठवून त्याला पाठीमागं जाळ सोडला त्याच्या अंगावर आणि ते तिथून मूल एक चार पायामध्ये गायब झालं असं आहे ना ते.
त्या दिवशी पडलं. हम्म. आणि मग त्या दिवशीपासून तुमचं जे दुखणं होतं किंवा जो त्रास होता तो नाहीसा झाला.
पूर्ण पूर्णच मी एकदम क्लिअर झालो.
म्हणजे थोडक्यात जे हा हा हा.
आणि म्हणजे लाल टी शर्टवाला हनुमानच, कारण मी रोज हनुमान चालिसा वाचायची आणि स्वामींचं कसं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे त्या वाक्याला मी चिकटून होतो.
हम्म हम्म हम्म
तसंच मला देव ते म्हणजे मी आदल्याच दिवशी म्हणत होतो की अक्कलकोट कुठं आहे हो ह्यासनीच म्हटलं तर सोलापूरच्या पुढं आहे.
हम्म.
मग माझी परिस्थिती नव्हती, गाडीतनं नेलं तरी पण मला तिथंपर्यंत जाणं शक्य नव्हतं, एवढी मी आजारी होते आणि मी काही तिथंपर्यंत जात नाही असं माझं मला वाटायचं.
एवढे आजारी होता तुम्ही
खरं नंतर स्वामी म्हणजे असं करून दाखवल्यावर मी दुसऱ्या दिवशी ठीकच एकदम
त्या दिवशीपासून तुम्ही आजपर्यंत एकदम ठणठणीत आहे.
केले केले आहे केलेलं आहे.
क्लिअरच आहे.
परत मग त्यानंतर इथं मग काय तुम्ही हे बांधून घेतलं वेगळं?
पण आम्ही चौकशी केली.
हम्म
बेळगावला किरण नायडू म्हणून आहेत आंध्रामधले, ते नेहमी दत्त मंदिर आहे त्यांच्याकडे, तिथं आम्ही गेल्यानंतर चौकशी केली, बाबा असं झाले काय करायचं, तर तिने म्हणाले ठीक आहे तुमच्या परीनं काय लहानसं देऊळ बांधायची सोय होते असेल तर लहानसं तुमच्या परीनं
स्वामींचे भक्तच आहेत ते.
हम्म हम्म.
बांधून घ्या आणि सेवा करा, बस तेवढंच तुम्ही काम करायचं आहे, दुसरं काही करायचं नाही, मोर्चा ते स्वामी बघतील असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही स्वतः इथं देऊळ बांधून घेतलं.
अच्छा, मग बरेचसे भक्त येत असतील दर्शनाला.
येतात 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 गुरुवारचे येतात.
गुरुवारी येतात.
अच्छा, datta jayanti आणि बाकीच्या उत्सव पण तुम्ही उत्साहाने
स्वामींचा प्रकट दिन आम्ही करतोयच की,
स्वामींचा प्रकट दिन प्रसाद
प्रसाद वगैरे करता?
करतोय करतोय.
महाप्रसाद ठेवतो.
नक्की यांची स्टोरी आपण ऐकून घेतलेली आहे आणि बऱ्याच जणांचा साक्षात्कार किंवा स्वप्न पडले याच्यावर विश्वास नसेल, पण त्यांनी प्रत्यक्ष त्याचे साक्षीदार आहेत. त्यांच्या आयुष्यातलं जे दुःख होतं किंवा अपयश यायचं, बऱ्याचदा अपयश यायचं, पण ते सेवा करत राहिल्या. त्यांची स्वामींवरची श्रद्धा कधी कमी होऊ दिली नाही. आणि अगदी शेवटच्या अगदी मला काय होतच नाही महादेवा मला उचल इथंपर्यंत त्यांची अवस्था आल्यानंतर त्यांनी धावा केला स्वामींचा की बाबा मला मरण दे पण ह्याच्यातनं मला सोडव. आणि त्या दिवशी नेमका त्यांच्या मिस्टरांना साक्षात्कार झाला आणि त्या दिवशीच सकाळी इथं त्या पाऊल खुणा किंवा स्वामींचे चरण उठलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला चरणांचं दर्शन घेता येईल. अडकूर किंवा या चंदगड परिसरात जर तुम्ही असाल किंवा बाहेरनं जर या रोडला येत असाल तर नक्की अडकूरला भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.